बीड जिल्ह्यामध्ये महाआघाडीचे उमेदवार उभे आहेत, महाविकास आघाडीचे उमेदवार उभे आहेत आणि आज या ठिकाणी आमचा ओबीसी बहुजन पार्टीचा यशवंत अण्णा गायके हे या ठिकाणी आम्ही उभे केलेले आहेत. आणि म्हणून मी बीड जिल्ह्यातील जनतेला मी आव्हान करतो, जात पात धर्म पंथ ओबीसी मध्ये आपल्या नाहीये, ओबीसी हीच आपली जात आहे. आणि म्हणून आपण यशवंत अण्णा गायके यांच्या पाठीशी सर्व ओबीसीनं, एसटीनं, एससीनं, व्हीजेएनटीनं, भटक्या विमुक्तानं, 12 बलुतेदारांनी, आलुतेदारांनी त्यांना प्रचंड पाठिंबा द्यावा. आणि यशवंत अण्णा गायके हे लोकसभेमध्ये ओबीसीचा आवाज बुलंद करतील. आमची सर्वात पहिल्यांदा मागणी या लोकसभेमध्ये आमचे उमेदवार गेल्याबरोबर पहिली मागणी करणार, ओबीसीची जातनिहाय जनगणना करा. ओबीसीची जातनिहाय जनगणना केली ना, सर्वांचं पितळ कोण कुठे सगळं उघडं पडतंय. कोणी म्हणतंय आम्ही 35-40% आहोत, कोणी म्हणतंय कितीतरी आहोत. आम्ही म्हणतो की आम्ही 60% असून बी आम्हाला तुम्ही नाही म्हणता. आणि म्हणून या महाराष्ट्रातला हा ओबीसी समाज हा पूर्ण जे आम्ही 14 लोक उभे केलेले आणि ज्यांना पाठिंबा दिलेले यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहतील. प्रश्न असा आहे, पंकजा मुंडेला आमच्या ह्याच्यामधून कुणा पाठिंबा दिलेला नाही. जे आमचे धनगर समाजाचे नेते आहेत, आता काल मेळावा झाला परळी वैद्यनाथला, जवळजवळ 1000-1200 धनगर समाजाचे नेते जिल्ह्यातले आले होते. त्यांनी एकमुखी पाठिंबा यशवंत अण्णा गायकेंना जाहीर केला आहे. तिथल्या स्थानिकच्या वर्तमानपत्रामध्ये बी आलेलं आहे, जाहीर केलेला आहे. त्याच्या अगोदर एखादा कोणी धनगर समाजाचा नेता जर कोणी म्हणाला असेल की आमचा पाठिंबा आहे, त्याचा वैयक्तिक होईल.
थोडं करेक्शन करतो.
ऐकाय का, ते सांगतो, ज्या वेळेस बालासाहेब दोडतलेने जो मेळावा बोलिला होता अंबाजोगाईला, त्या मेळाव्यामध्ये ते सर्व जेव्हा पंकजांना पाठिंबा द्यायचा का बजरंग बाप्पाला पाठिंबा द्यायचा असं माईकवर ते बोलल्या गेले.
एक मिनिट, एक मिनिट.
कोण बोलल्या गेला? दोडतले, बालासाहेब दोडतले बोलले गेले. त्याच वेळेस यशवंत अण्णा गायकेनी तिथं विरोध केला आणि विरोध करून स्वतः पंकजाताईला ते बोलले. त्याच्या हातातून माईक घेतलं स्वतः ह्यांनी आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला पाठिंबा कशाबद्दल द्यावा? तुम्ही आमच्या ओबीसीच्या ह्या आंदोलनामध्ये कुठे होता? ओबीसीच्या आंदोलनामध्ये एका ठिकाणी तरी आलाव का? जिल्ह्यातल्या तरी आलाव का? धनगर समाजचे आमचे एवढे अधिवेशन म्हणजे मेळावे झाले, याच्यामध्ये तुम्ही आम्हाला पाठिंबा दिला का? त्यामुळं आम्ही तुम्हाला पाठिंबा कशाबद्दल द्या? आमचा आमचा आम्हाला धनगर समाजाचा माणूस उभा करायचा आहे, असं त्या मेळाव्यामध्ये झालं. आणि म्हणून दुसरा मेळावा जो काल परळी वैद्यनाथला झाला, त्या मेळाव्यामध्ये यशवंत अण्णा गायकेंचं नाव सर्वांनी एकमुखानं जाहीर केलं. या ठिकाणी आमचे डॉक्टर आहेत तिथं, डॉक्टर भगवान सर्वदे हेही काल त्या तिथल्या मेळाव्याला होते सगळे. म्हणून मला बाकीच्या ह्याच्यात जायचं नाही. उलट हा जो उभा केलेला जो आम्ही उमेदवार आहे, मोठ्या मनाचा आहे, मोठ्या दिलाचा आहे. त्यांनी सांगितलं, बालासाहेब दोडतले तुम्ही जर उभा राहत असाल धनगर समाजचा म्हणून, तर माझ्या परीने जेवढी तुम्हाला 10-15 लाख रुपये मदत करायची, 25 लाख नेट ते 5 लाख रुपये घेऊन गेले आणि 20 लाख तुमचा फॉर्म भरल्याच्या नंतर मी तुम्हाला देतो, सगळ्या आपल्या धनगर समाजाच्या समोर देतो, धनगर समाजाच्या सगळ्या बांधवासमोर देतो. पण त्यांनी तो जेव्हा इकडे इकडे बोलाबोली केली तेव्हा मान्य नाही आणि म्हणून तिथं फार मोठा धिंगाणा झाला. आता मला पुढे काही सांगायला लावू नका, फार धिंगाणा झाला. त्यांनी सगळ्यांनी केलं, धनगर समाजाच्या नेत्यांनी केलं, समाजाच्या नेत्यांनी, आणि त्या ठिकाणी हे क्लिअर झालं. ओबीसीच्या पंकजाताई ह्या ओबीसीच्या आहेत असं मला वाटत नाही. याचं कारण जर त्या ओबीसीच्या असत्या तर जे एवढे एल्गार आंदोलन झाले ओबीसीचे, त्या आंदोलनामध्ये त्या आल्या असत्या, त्या ओबीसीच्या बाजूनं बोलल्या असत्या. एकाही स्टेजवर जर त्या आल्या असत्या, बोलल्या असत्या एक दोन ठिकाणी, तर आम्ही जरूर त्यांना पाठिंबा दिला असता किंवा त्यांचा पाठिंबा आम्ही घेतला असता. पण त्यांना आमच्या ओबीसी जो आमचा हक्क आहे या हक्कामध्ये त्यांना म्हणण्याचा अधिकार नाही.